या संपूर्ण घटनाक्रमानंतर सिन्नर तालुका मनसेच्या वतीने ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी याबाबत संबंधित ठेकेदाराच्या कामाची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी निवेदनातून सिन्नर तहसीलला करण्यात आली. हेरंब संकुल परिसरात सिन्नर नगर परिषदेचे सुरू असलेले ड्रेनेज लाईनचे निकृष्ट दर्जाचे काम हे ठेकेदार व प्रशासन यांच्या संगनमताने सुरू असल्याने येथील मटेरियलबद्दल क्वालिटी सिन्नर नगर परिषदेकडून तपासली जात नसल्याचा आरोप यावेळी मनसेच्या ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी करत तसे निवेदन सिन्नर तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. तसेच सुरू असलेल्या कामाची क्वालिटी तपासून संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करत ते काम दुसऱ्या चांगल्या ठेकेदाराला द्यावे व त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी करण्यात आली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महिला तालुका अध्यक्ष म्हणून मी आज तुम्हाला काही सांगू इच्छिते की सिन्नर येथे हेरंब हाऊसिंग सोसायटी आहे, शिक्षक टीचर्स कॉलनी म्हणून ती फेमस आहे. आज सकाळी मला तिथून काही नागरिकांचे फोन आले की आमच्या इथे एक झाड आहे उमराचं, 20 वर्षापूर्वीचं झाड आहे आणि ते तोडलं जात आहे. आज आपण वृक्ष संवर्धनाकरता पूर्ण गव्हर्नमेंटने एवढ्या स्कीम आणल्या आहेत. गव्हर्नमेंटचा आदेश आहे की कोणतंही झाड तोडण्यापूर्वी सिन्नर नगरपालिकेची परवानगी घेतली पाहिजे किंवा संबंधित अधिकाऱ्यांची परवानगी घेतली पाहिजे, परंतु तिथे तसं कोणतंही परवानगीचं पत्रही मला दिसत नाहीये. आणि एवढं 20 ते 25 वर्ष मोठं झालेलं उमराचं झाड तोडणं हे कितपत योग्य आहे? तर आज आमच्या मनसैनिकांचा सदर जे वृक्षतोडीसाठी पूर्णपणे विरोध आहे, त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय मुख्याधिकारी साहेब यांनाही आमचं लेखी निवेदन दिलं आहे. व त्याचप्रमाणे जर ते वृक्ष एक विनंती करून आम्ही निवेदनाद्वारे सांगत आहोत की सदर वृक्षतोड होऊ नये, तसे न झाल्यास मनसे आपल्या स्टाईलमध्ये आंदोलन छेडेल हा इशाराही आम्ही त्याच्यात देत आहोत. त्याच वेळेस आम्ही तिथे उभे असताना जे काम चालू आहे ड्रेनेजचं व चेंबर बांधकामाचं काम चालू आहे, तर तिथलं जे मटेरियल होतं तर त्या समय ते मटेरियल अतिशय निकृष्ट दर्जाचं होतं. त्या मटेरियलमध्ये ज्या वीट होत्या त्या अक्षरशः हाताने तुकडा होतोय. अतिशय निकृष्ट दर्जाचं जे मटेरियल होतं त्या संदर्भात आम्ही विचारणा केली असता तो ठेकेदार म्हणतोय की नाही, आम्ही ते मटेरियल बदलून देऊ. ठीक आहे, तुम्ही बदलणार होते, पण मग आतापर्यंत का नाही बदललं? मग सध्या सिन्नर नगर पालिकेमध्ये प्रशासन आहे म्हणून असा सावळा गोंधळ चालू आहे का की इथे सध्या हे ज्यावेळेस मटेरियल आणलं त्यावेळेस आपले अधिकारी कुठे होते सिन्नर नगरपालिकेचे? त्यांनी चाचपणी केली नाही का? हा सर्व काय गोंधळ आहे याची चर्चा व्हावी ही विनंती आम्ही माननीय तहसीलदार साहेब तसेच मुख्याधिकारी साहेब यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदनाद्वारे आम्ही त्यांना सांगत आहोत की सदर ठेकेदाराची चौकशी करण्यात यावी व तसं काही जो निकृष्ट दर्जाचे वीट मटेरियल आहे ते आम्ही मुख्याधिकारी साहेबांकडे एक वीट त्याच्यामध्ये घेऊन आलेलो आहोत, ते आम्ही साहेबांना दाखवणारच आहोत. सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन.
संकुल परिसरामध्ये आम्ही राहतो, त्या ठिकाणी जे नागरिकांच्या वतीने मी इथं निवेदन द्यायला आलेलो आहे. तर तिथे उमराचं 25 वर्षाचं जुनं झाड आहे. वास्तविक पाहता हे झाड अत्यंत उपयोगी असतं, सावली देणारं असतं आणि पर्यावरणाला पूरक आहे, तर ते वाचवणं हे गरजेचं आहे. असं असताना तो ठेकेदार काय ऐकायच्या मनस्थितीत नाही. त्याला सांगितलं की ड्रेनेज लाईन जरा वळवून वगैरे घे किंवा थोडंसं एका बाजूनं काढून घे खोदून वगैरे, तर तो काय नाही म्हणतो, तो फक्त झाड काढणं हाच एक कलमी कार्यक्रम आहे आणि तो काय ऐकायच्या त्या मनस्थितीत नव्हता. म्हणून सर्व लोकांनी आम्ही निवेदन तयार केलेले आहे, ते आज मनसेच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना पण दिलेलं आहे. आणि तसंच तिथं जे चेंबर बांधण्याकरता ज्या विटा आलेल्या आहेत त्या अक्षरशः हाताने त्याचा सुद्धा भोगा होतो, इतकं निकृष्ट पद्धतीचं तिथं साहित्य वापरतो येतो, त्याची पण चौकशी व्हावी.
आज सिन्नर येथील हेरंब संकुल येथे निकृष्ट बांधकामासंदर्भात जो प्रकार घडला त्या संदर्भात सन्माननीय नगर परिषदेच्या CO साहेब, तहसीलदार साहेब यांनी निपक्षपाती चौकशी करावी, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल.